भिवंडी येथील पूर्णा गावात प्रीती पेट्रोल पंपाजवळ मेट्रो स्टेशन समोरील जागेच्या वादातून शिवीगाळ आणि धमकीचा प्रकार घडल्याची तक्रार नारपोली पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली. तक्रारदार संदीप बाळकुमार खंडागळे यांनी दाखल केलेल्या तक्रारीनुसार त्यांच्या वडिलांच्या नावावर सर्वे नंबर 21 अशी मालकीची जागा आहे. सदर जागेवर अनधिकृतपणे कब्जा करण्याचा प्रयत्न सुरू केल्याचा आरोप आहे. या संदर्भात न्यायालयात RCS केस नंबर 730/2025 दाखल असून ती प्रलंबित आहे. असं असताना 18 जुलै रोजी दुपारी 3च्या सुमारास राजू पाटील यांनी सदर जागेवर पत्र्याचं कंपाऊंड उभारण्याचं काम सुरू केलं होतं. हे पाहून तक्रारदार संदीप खंडागळे यांनी आपल्या नातेवाईकांसह घटनास्थळी जाऊन न्यायालयीन निकाल न लागेपर्यंत कोणतेही बांधकाम करू नये असं सांगितलं. त्यावेळी त्यांना शिवीगाळ करण्यात आली, तसंच फोनवरून धमकी देखील देण्यात आल्याचं तक्रारदार यांचं म्हणणं आहे.
मौजे पूर्णा या गावातील 2चा 1 हा सातबारा आमचा असून आणि ती जागा बळकावण्याचा प्रयत्न करत आहे ना. त्याच्या अतिरिक्त ही कोर्टाची कारवाई देखील चालू असताना, कोर्टाचे पेपर आहेत, कोर्टाची कारवाई देखील चालू असताना राजेश पाटील यांनी काल आम्हाला व आणि आमच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. आणि त्यांनी फोनवरून असाही संभाषण केलेलं आहे का लाखाचे 12 लाख झाले तरी चालतील, पण तुम्हाला आम्ही ठार मारू. आणि हा आमच्या डायरेक्ट जागेवरती हा डायरेक्टली एक अतिक्रमण करत आहे. तर मला योग्य तो न्याय मिळवून द्यावा, मी अशी विनंती करतो.
या प्रकरणी नारपोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. अधिक तपास पोलिसांचा सुरू आहे. Bureau report, Maharashtra news 24.